चला औषध घ्यायला आता. हाय, हॅलो, नमस्कार सर्व ताई दादांना श्री स्वामी समर्थ. आणि सुंदर अशा दिवसाची आज सुरुवात झालेली आहे आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्याचा जावो. तर चला, आज आपण आलेलो आहे इकडं आंबे बघायला. त्या दिवशी खूप पाऊस होता आणि पावसामध्येच आंबे लावलेले होते. तर म्हटलं चला जाऊन बघूया आपण आंबे कसे झालेत, कसे नाही, लावलेले आहेत, पण बघून येऊया. भरपूर आणलाय का औषध तयार करून? खत मारलाय काल, भातांवर मारून घेतलाय. तेव्हाच बघितल्या तुरींवर कीड पडले म्हणून, म्हणून तुला सांगितलं का थोडासा औषध मारून दे. इकडच्या दोन्ही मारून घेऊ आणि मग तिकडं जाऊ. तर इथं बघा, ट्रॅक्टर लावला होता आणि ट्रॅक्टरने उखळून ठेवलेला आहे आणि इकडं पेरायचं आहे उडीद. तर अजून एक दोन वेळा ट्रॅक्टर फिरून आणि नंतर मग उडीद पेरायचा आहे. आणि त्याच्याच बाजूला तुरी आहेत. तिकडं आलो आहे औषध फवारायला की तुरींवर ना पानांवर कीड पडलेली आहे, त्याच्यामुळं म्हटलं औषध फवारून घेऊ. काड्यांवर पाय नको देव. चप्पल बाहेर काढून ठेवली का? इकडच्या मस्त झाल्यात, पण ह्या गेल्या वर्षीची नागलीची रोपा होती ना, म्हणून मस्त झाल्यात. नागलीच्या रोपावर भारी होत्यात मग तुरी. इकडं चांगली मग. काड्यांवर पाय नको देऊ हां, मध्ये मध्ये असा फटीनला पाय देत. तिकडं जास्त पडले ना तिकडच्या याच्यावर. आ हां, इकडं ना एवढी पण पडलेच इकडं पण.
मध्ये मध्ये एक टोचवली होती नाही का?
हां, नाही पण चांगले आहेत. कोणत्या? तिकडच्या चांगल्या पेरल्या उलट. जाते कोपऱ्यापर्यंत तिकडं.
थोडी थोडी पडत चालली कीड. हे इकडं नाही जास्त एवढी, थोडी थोडी पानं किडलेलीच आहेत.
बस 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 बस.
झाला का? तिकडच्या याच्यातही मार. खत नका मारू, खत नाही मारायचा, मारू दे, जाऊ दे तो खत. तिकडं गेला आता. तुरींवर औषध मारून झाला आणि आता चाललो आम्ही घरी. आणि आज मस्त असा ऊन पडलेला आहे बघा, कसे किरण आहेत उन्हाचे, मस्त ऊन पडलेलं आहे. पाऊस पण आज चांगला आहे, थोडा थोडा येतोय बारीक बारीक, पण बऱ्यापैकी आहे, बरा आहे पाऊस पण. एवढ्या पावसात आंबे लावले, खूप पाऊस होता आणि गवत पण खूप आहे बघा या गवतामधून. हा बघा आंबा, खड्डा इथं. त्या दिवशी लावलेले आंबे मस्त आहेत. इकडचा सुकल्यासारखा वाटतोय लगेच मला तर. तर बघूया आपण जाऊन. आंबे लावले तिथून आपली काही चक्कर झाली नव्हती इकडं, तर आज चांगला मस्तपैकी पाऊस उघडलाय, तर म्हटलं जाऊन येऊ आणि चक्कर मारून येऊ, आंबे बघून येऊ जरा. आणि यायला जमत नाही कामाच्या याच्यामध्ये, काय ना काय कामं रोजचीच असतात, तर काही इकडं चक्करही होत नाही, इकडं फेरी पण करायला जमत नाही रोजचे रोज. वरच्या वरच्या साईडला लावलेला आंबा हा पण छान आहे, अजून मस्त झालेला आहे एकदम भारी. फूट केलेली पण आहे, आता लागलाय फुटायला बारीक बारीक. हे जुनेच आंबे आहेत, हे अगोदरचे आहेत. हे आंबे मस्त झालेले आहेत. हे हा इकडं आहेत असे जुने आंबे आहेत, ते पण छान झालेले आहेत, मस्त वाढ झाली त्यांची. यावर्षी तर हा आंबा आला पण होता, हा आलेला, भरपूर आंबे पण लागलेले त्याला. पक्ष्यांचा आवाज येतोय का तुम्हाला? बघा बरं कसे पक्षी आवाज देतात, मस्त आवाज येतोय पक्ष्यांचा. आमच्या शेतातली बघा कशी मस्त हिरवळ, झाडं झुडपं कशी हिरवळ छान दिसते.
मस्त वातावरण वाटतंय. इकडनं गाड्या पण जातात, त्या पण दिसतात. आम्ही आंबे बघायला आलेलो आणि औषध पण घ्यायला आलेलो. जेव्हा मला फरक पडेल ना, तेव्हा मी औषधाचं नाव पण सांगणार आहे तुम्हाला आणि काय औषध घेते आणि कशासाठी घेते ना, ते पण सांगणार आहे. सांगते मी नंतर कधीतरी एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेन तुम्हाला. गुड्डीचे पप्पा औषध घेत होते इथं आणि मी इकडं उभी होती. मला सांगतील काय, तू उभी राहायला आली होती का इकडं? इथं टाकी बांधलेली आहे बघा आणि अजून गावामध्ये पाणी नाही, गावात पाईपलाईनच नाही अजून. पाऊस आला भरपूर बघा, एवढ्यातच्या एवढ्यात किती पावसाचं ढग आणि पाऊस आलाय भरपूर आणि किती काळे काळे ढग झालेले आहेत हे बघा. भरपूर पाऊस आलाय. चाललो आता घरी, स्कूटीवर आलेलो इकडं शेतावर. आता घरी चाललोय. औषध पण घेतलेलं आहे, औषध घेऊन चाललोय. तर बघा, आज बनवलंय चिकन. चिकन टाकलंय आता गॅसवर शिजायला. शिजायला टाकलंय. तर आता चिकन शिजतंय तिकडं आणि याची करायची आहे ते पोरांना भुजिंग. पोरांचा चाललंय भुजिंग पाहिजे, भुजिंग पाहिजे. तर हे तिखट, कॉर्नफ्लावर, हळद, मीठ, मिरची सगळं लावून ठेवलेलं आहे आणि आता त्याची भुजिंग करतात. तव्यावर करते ना ग?
तव्यावरच.
तेल टाकून आणि मस्तपैकी फ्राय करायची. इकडे वरण झालेलं आहे, भात पण झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबू. आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. जे आमचे व्हिडिओ बघतात त्यांना धन्यवाद.